पाठीमागे आम्ही सगळे खंबीरपणे उभे राहणार रा हो। आहोत आणि तुमच्या बरोबर आम्ही निश्चितपणे राहणार निर्णय हा तुमचा राहील त्यांनी विनंती एकच केली की कृपा करून आमचा मतदारसंघ वाऱ्यावर सोडू नका त्यासाठीच मी थोडासा जो आहे त्यांना ताबडतोब नकार दिला की मला हे शक्य नाही आणि मी तुमचा तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही मी तुमच्या बरोबर आहे मतदारसंघातली जेवढी काही कामं अपूर आहेत ती पण पूर्ण करणार नवीन काही कामं सुचतील तीही करणार काय परत परंतु असा काही मी धूर तुमच्यापासून जाणार नाही त्यांना मी आश्वासित केलं मंत्रिमंडळात बोलवलं तर जाणार अशा हायपोथेटिकल क्वेश्चन जे आहेत ना त्याला मी उत्तर देत नाही कालपासून असं म्हटलं आता काय अजित पवार पण विधानसभेत आलेल्या अधिवेशनामध्ये आणि कोणी प्रतिक्रिया देईल तयार नाही याविषयी काही चर्चा होती का मला मी तर इथे सातशे किलोमीटर लांब आहे ते का आले काय ते त्यांना विचारणार तिकडे याविषयी काही चर्चा होती का मी तुम्हाला सांगितले नावच्या आठ दिवसात काही चर्चा नाही भाषण करताना असं म्हणाला की अजितदा काही लोकांना शब्द दिले आणि ते शाळे अजितदा काही लोकांना शब्द दिले मंत्रीपदा ते बरोबर आहे ना आणि ते शब्द पाहण्यासाठी माझ्या तुमच्यावर असा अन्याय झाला असं हे खरं आहे हे खरं आहे एकूण आपण असं म्हटलं की पक्षात लोकशाही असायला हवी बरोबर आहे ना चर्चा असायला पाहिजे बीजेपीची सुद्धा लेस्ट पार दिल्लीपर्यंत जाते चर्चा होते पवार साहेबांना सुद्धा काय करायचं थोडीफार चर्चा करतात इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या खेळापर्यंत फक्त अजित पवार प्रफुल पटेल आणि तटकरे हे तिघेच म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचे सहभाग शून्य कुणाला तिकीट द्यायचं आमदारचं आम्हाला माहित नाही आहे तिकीट कोणाला द्यायची चर्चा नाही मंत्री कोणाला करायचं आम्हाला माहीत नाही खास आम्हाला काही माहिती नाही आम्हाला फक्त तिघांना सगळं माहिती आहे आमचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे आलो तर आमची सिनियरिटी ठेवणंच आलो ना याच्यापूर्वी शिवसेनेत असेल काँग्रेसमध्ये कि असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशा प्रकारे आम्हाला विश्वासात घेतलं जायचं सांगितलं जायचं चा। समजून सांगायचं या असं सा करतो याला आम्ही सांगायचो बरोबर नाही ठीक आहे आमची सूचना कदाचित ते नाकारत असेल पण विश्वासात घेऊन चर्चा तर होत होती तिथे काही चर्चा वगैरे हो काही नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आपल्याला मंत्रिमंडळात येण्यासाठी आग्रही होते खरं मला स्वतः जे आहे सुद्धा सांगितलं कोणी कोळे जे अध्यक्ष आहेत प्रांताध्यक्ष बीजेपी शेवटपर्यंत जे आहे फडणवीस साहेब तुमच्या नावाचा आग्रह धरून होता की त्यांना तुम्ही गाळू नका ना त्यांचं नाव घ्या शेवट पर्यंत त्यांनी पूर्ण टाकलं ठीक आहे बीजेपीने बऱ्याचशा मंत्र्यांचं इतर पक्षात सांगितलं की अँस घेऊ हो नये आपलं घेण्याचं सा सांगताना सुद्धा नाव वगळण्यात आलं ना काय कारण असू शकलं ते मला नाही ते त्यांना विचारा दादाचा अडचणीचा ठरलाय आपल्याला तो माझा मला किती अडचणी सो, ठरतोय आणि राज्यातील लोकांना इतरांना किती अडचणी ठरतो ते आता आज काय सांगणार आपण आजपर्यंत आपण शरद पवारांबरोबर होता कधीही आतापर्यंत असं आपल्याला टाळलं किंवा कोणतेही मंत्रिपद वगळलं नाही परंतु आता ही सुरुवात राज्यसभेला झाली आता काय सांगायला सांगितलं म्हणजे मला एवढंच माहिती आहे की अठ्याहत्तर सालामध्ये ज्यावेळेला मी शिवसेनेचा नेता झालो महानगरपालिकेतला तेव्हापासून शिवसेनेच्या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये माझा प्रमुख हिस्सा असायचा त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आलो काँग्रेसमध्ये सरकार गेलो तर मला विरोधी पक्ष नेताच गेला आणि मी विधानपरिषदेमध्ये विरोधी पक्षनेता झालो सी डब्ल्यू सी मेंबर होतो मी आणि नंतर पवार काँग्रेस काँग्रेसमधून जेव्हा वेगळं झालं त्यावेळेला सुद्धा साहेबांनी विचारलं सर आपण हे करूया पहिलं जे वाटप जे झालं ते सुद्धा माझ्या बंगल्यातच झालं ना पीठेंच्या विरोधी पक्षनेत्याच्या बंगल्यात कोणाला घ्या वेगवेगळे जे आहेत कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा आणखीन कोणाचे पक्ष असतील इतर कोण शेका पक्ष असेल रिपब्लिकन पक्ष असेल कुणाला काय की तिकीट द्यायची सगळं माझ्या मला माझ्या समोरच ठरलं काय त्याच्यानंतरसुद्धा ते विचारात घेतच होते निर्णय काही घेत असेल पण विचार विमर्श होत होता ठीक आहे शिक्षिकांची कामाची पद्धत आहे ठीक आहे हेच बोलतात है, बोल की पवार साहेबांच्या बाजूला तुमची खुर्ची असायची तुम्हाला पवार साहेबांनंतर मानाचं स्थान दिलेलं असेल ते तर खरं आहे ना सुप्रिया ती बोलला तर खरं आहे कारण ते तुम्ही तुमचे जर जुने जे रेकॉर्ड काढून पाहिले तर तुम्हाला दिसून येईल की पवार साहेबांच्या बाजूला माझी खुर्ची असेल एवढंच नाही तर पवार पवारसाहेबांचं शेवटचं भाषण त्याच्या अगोदरचं माझं भाषण असायचं हे तर खरंच आहे ना मला तर मजाल होतो मोठी मोठी माणसं तयार होतात चांगली माणसं तयार होता सर होतात राष्ट्रवादीमध्ये तुम्हाला मान मिळत नाही पण त्या राष्ट्रवादी मान मिळत होता असं तुम्ही सांगताय काही हा इशारा मी राष्ट्रवादीने सगळ्या पक्षामध्ये आतापर्यंत होतो त्या प्रत्येक पक्षामध्ये मला मान मिळत होता सन्मानाची वागणूक मिळत होती आणि मी काय जीव धोक्यात घालून लढत होतो त्याच्यासाठी मान असंच मिळत नाही त्याच्यासाठी पक्षात काम करावं लागतं पक्ष वाढवा लागतो त्यासाठी जर तो इतिहास बघितलं माझं तर तुझ्या लक्षात येईल तरी आणि आता सुद्धा जे आहे हा मध्ये जो आहे एक वर्ष जो आहे जो लढा चालला होता तो एक हातीच लढलो मी माहिती आहे तुम्हाला बीडची घरं जाळण्यापासून जो घडा सुरू झाला होता त्याच्यावरती आवाज उठवण्याचा आपण काय पाहिलं एक हाती लढलो परंतु त्यावेळेला अशी काही लढाई चांगलीपणे लढलो होत तर मला चांगलं काहीतरी बक्षीस मिळायचं आता सुद्धा एक वेगळं बक्षीस मला मिळालेलं तुम्ही लढवय्या आहात असं उद्धव ठाकरे म्हणताय सुप्रिया सुळे म्हणताय जितेंद्र आव्हाड म्हणताय या सगळ्या विरोधी पक्षात लोकांना काळजी वाटते व तुमच्याच पक्षातील लोकांना नेमकं असं का वाटत की भुजबळ मध्ये बदल वाटत त्यांना की लढव वगैरे आता काय कामाचे आहेत एकेच्या निवडून आले आता काय करायचं आहे लढवायचं आता काय काम नाही बरोबर आहे ना दर्शन तुमची नाराजी होतो अशा देखील तुमच्याकडनं डोस ओपन आहेत का नेत्यांसाठी चर्चेसाठी डिस्कशनसाठी माझ्या कोणाशी चर्चा नाही चर्चा ते समीर भाऊशी करतायत पण मी तुम्हाला एक सांगतो काय मला मंत्रीपद मिळालं की नाही हा महत्वाचा मुद्दा असं नाही आहे ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय हा महत्वाचा मुद्दा आहे त्या पक्षामध्ये आपल्या मान सन्मानाची फक्त खुर्चीत पावलं बसवलं तिकडे आणून म्हणजे काय मानसन्मान झालं निर्णय प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो डिसिजन मेकिंग बॉडी ज्याला म्हणतो ते या तिघांचीच चालते आम्हाला पत्ताच लागत नाही स्वप्न फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायचे मला असं वाटतं की बस ठीक आहे आता आपण आपलं आपलं मतदार मतदारसंघाचं काम करावं साहेब ओबीसी म्हटलं की भुजबळ साहेब आठवले जातात परंतु नवीन नेतृत्व तयार करण्याची माझ्या शुभेच्छा आहेत ना नवीन नेतृत्व तयार करणार करा तुम्ही नवीन नेतृत्व तयार करा जे आहेत ते मागच्या वर्षामध्ये किती वेळा ओबीसी बद्दल बोलले त्याचा अभ्यास करा सर शेवटचा प्रश्न तुम्ही असं म्हणताय की मी मतदारसंघापुरेन मात्र महाराष्ट्रातून कार्यकर्ते अपेक्षा व्यक्त करताय काहीतरी भूमिका त्यांच्यासाठी काही निर्णय आणि का आता जसं सांगितलं आमच्या इथल्या कार्यकर्त्याने निर्णय घ्या त्याच्या पाठवून शंभर टक्के उभे आहोत नाशिकला कार्यकर्त्यांना सांगितलं तेच उद्या आता परत परिषदेचे आणि इतर सुद्धा लोक येणार आहेत लिडर्स येणार आहेत काय काय सांगतात ते ऐकणार आहेत मी कारण सगळ्यांना जो हो, काही शॉक बसलेलं आहे किंवा वाईट वाटलेलं आहे तर जे काय झालं ते मला परत परत सांगावं लागणार आहे त्यातून ला काय त्यांचं म्हणणं ते ऐकावं लागेल मग बघू काय करायचं पण मतदारसंघात जे आहे सेवा करणार